नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं माझ्या मस्तपैकी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि चला, आज आहे वेताळेश्वर मंदिराची पूजा आणि लगेच आपण दर्शन घेऊया इथल्या पूजेचं आणि बघूयात कशी मस्तपैकी सजावट केलेली आहे. तर इकडे काढलेली आहे मस्तपैकी रांगोळी आणि त्याचबरोबर चालू आहे सगळ्या महिलांचा हरिपाठ आणि हरिपाठासोबतच सगळ्या लेडीजनी आमच्या इकडं साड्या पण घेतलेल्या हो का. आणि त्या साड्यांसाठी फोटो बघा, सगळ्या एक मॅचिंग किती भारी दिसताना, अशी गावाची एकता दिसते हो का. तर चला बघूया बाकी पुढचा व्लॉग. ना तोपर्यंत घेतलेला इकडे मस्त की बाबूला घालायचा होता आज पाळण्यात आणि त्याला बारसा करायचा होता. तर चला बघूया यांची काय काय मस्ती चालली आणि काय काय नाटकं चाललेली आहेत ते. आणि तुमच्यामध्ये असं करताना का नक्की सांगा हा.
म्हणून
काय सांगावा, कारो न तर नसो कारो, बालसर पाया पडते.
चुकला फुकला मानून जे
करून जे ते डोका ते बाई कपाली एक. अरे हा एकच मागाव पाया पडायला. हा.
ए प्रसाद ये ना, कुसुमताई ये ना जरा. नाही, खाऊ नको त्याला. पेढा बाय. हा, त्या बाजूच्या बंद या.
दीदी जा पालण्याची घरच्या.
थांब, थांब,
जा, जा.
ये बाय. बाय जा. त्या बाजूने जा, त्या बाजूने जा, त्या बाजूने जा.
या, या, ये ग.
या, या,
ताई पकड, ताई.
बाय, तो पोता कुठे ठेवलाय?
अरे, याला ठेवले.
काय बाबा हुशार आहे. तिकडे करा जाऊया नवरा.
जा बाई.
करा.
जा बाई.
हा, बघ पोरी कशी आहे.
त्याला घुसू दे, त्याला घुसू दे.
हा. मस्त आहे.
ये दीदी.
जे पटापट पाच जा गं.
असता.
त्यांच्या मागे जा, जा तिकडे घुस, जा त्या बाजून जा, त्या बाजून ये जा. ये, द्यावा.
अरे तसाच घुसाचा.
ये लवकर, ते बघ कसे घुसताय.
अरे वा.
एक, दोन, तीन, पला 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 पला.
तीन, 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 चार, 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 चार.
नाही घुसणार.
पळाली, पळाली, पळाली.
पोता.
बस ना.
बस, बस, बस,
बस, बस, हो. पोरी.
नाही, ती उशी दोन्ही बेकार होते. धर, झेप घाल, असं धर. बाई या ना तुम्ही पण.
जा तिकडून, तिकडून जा.
ये बाई इकडे.
ये बाबू.
धोवाला जाशील ये. कुठे गेलती बालती? बस बस बस. हा चल. हा ये. आरोग्याला भ्याव नको. कुठे गेलती बालती?
किसनं राहणार.
हा चालन जाशील, गाऱ्यांना भ्याव नको, गोऱ्यांना भ्याव नको. कुठे येईल ती बालती?
मोलला खारघरला.
चल. हा, किती पाल्या झाल्या?
लोकांचा.
लव लव.
चार. हा.
तू बोल कुश.
लव यकुश.
तिसरी. हा, जाण काय?
हे कन्हैया.
जे जाण काय दे मान काय.
जाण काय कशी करी?
दे मान काय हो मा.
अरे मा.
मान काय?
पोर पण पजल कवा तरी सुखावराची.
पोर नको.
द्यावा द्यावा.
मा पोरीचा पण नाव द्यायचा, मग ती सांगेल ना माझा ना नाव घेतला.
एक.
हा.
ते पार्वती दे बस चाल.
बाला जो जो रे. हा, ठेव. हा, हा, हा.
ए गाणी थोडासा.
बोल ना तू.
बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना,
बनले बनले.
पटकन.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना, बाळा जो जो रे बस.
करत चाल. हेच हेच.
हरेश दादा, हाय हाय.
हॅलो.
मी हाय बोललो.
हाय हाय.
तर चला आता मी निघतो. कसं वाटलं हरेश दादा?
हो.
कसं वाटलं?
कसं वाटलं का विमानानं बसतो आता?
विमानन.
नाही, विमानानं बसणार का?
तुम्हाला कसं वाटलं?
मी बसले.
आणि मला असं वाटलं मी एसटी मध्ये बसले, इथे पकडून ठेवले मी. कंटिन्यू चालू रस्ता.
का टीव्ही दिसे नाही काय? हा.
टीव्ही दिसत ना आता आपण काय काय कारनामा करतो ते दाखवायला पाहिजे ना.
अच्छा. ओके.
रस्ता तर डेंजरच रस्ता आहे. दिसतो रस्ता बाबा. झाली बॅटिंग नाही ना?
केतनची बॅटिंग झाली असेल.
चालू केले. दाखवा ना जरा, दाखवा ना, पकडा ना. तुम्हाला जरा समोरून जास्त दिसत. बघा कुठे कोण नगरसेवक वगैरे असतील इथले, आमदार खासदार, तर जरा बघा जरा.
लक्ष
आम्हाला जामच दिक्कत झाली आहे रोड मध्ये येता येता.
लक्ष घाला, गाडी उचलून न्यायची वेळ आली आमची.
हाडाचा पार कुलकुला झालेला आहे.
कोणी इथला नगरसेवक, आमदार, खासदार असेल, लक्ष घाला रे बाबा हो. गाडी डोक्या उचलून न्यायची वेळ आली.
हाडावरूनच करायला लागेल.
आम्हाला जर आधी सांगितलं असं आम्ही बैलगाडी घेऊन आलो असतो आमची.
वसई करीम बाय, तू ब्लॉग बघ नंतर, आम्ही किती मेहनत करून आलो.
वसई बायच्या मानव बसायला लागला. कशी सांगलेला तिथं म्हशी आहेत, एकेकीला नाव
काय सांगितलेलं?
एकेकीला नाव विचार.
विचारून घे.
चालेल, चला पहिलं बघूया. आता आपण कुठे आलो?
आपण भजनलाल लस्सीवाला.
हा, तर स्पेशल लस्सी घेण्यासाठी आलेलो आहेत. इकडे जाम म्हशी आहेत, यावी बघितले ना तर आपण पण बघू. दाखव का?
प्रत्येकाला नाव विचार एक एक म्हशीला.
नाही सर.
चालेल, तुम्ही पण नाव विचारायला चला माझ्यासोबत. तर चला आता जाऊया आपण.
मग आता
हरेश दादा ओळख करून देता का आतमध्ये जाऊन? आ?
या म्हशी वलकीच्या नाहीत माझ्या तेवढ्या.
तुम्ही तर बोलला नावं विचारू त्यांना आपण जाऊन, पण आम्हाला आतमध्ये जायची परमिशन नाही दिली, त्याच्यामुळे आम्ही आता नावं नाही विचारित त्यांना.
तू कशी बोलकी असते तर त्या म्हशी पण बोलू शकतो ना तुझ्याशी.
बघा तुम्ही तर वाचत का हो? जाता का आतमध्ये त्यांना नाव विचारायला?
एकेकीला असं नाव विचारायला लागलं.
आम्हाला पण करा काय पण उगाच.
हिला बोला तू बोलकी आहेस, तुझ्याशी बोलतील तरी
जामच
मग
ऍटलिस्ट त्या.
जामच.
अरे व्हिडिओ चालू आहे माहिती.
ए चला, युट्यूबला तुम्ही दिसाल, कोण कोण नाव सांगतं ते पहिलं दिसेल. ती बघ ती बोललो, ती बघ ती बोलली, तिने आवाज दिला. ती बघ
अनो बोलली बघ.
हे बघ नंबर.
किती असेल टोटल ते वॉचमॅनला विचारा ना.
खासियत दाखव ना बरं.
आणि इथे बघ ना नंबर.
थांबा ना एक मिनिट, एक मिनिट.
हे बघ
ते बघ तिथे मशीन आणले दूध काढायची.
नंबर बघ, नंबर झूम करा. प्रत्येक म्हशीचा नंबर आहे बघ.
अरे हा हा बघ, हा हा 65. जामच आहेत. कुठे गेला तो वॉचमॅन? टोटल किती
इसमें
सर कोई काउंट नहीं है, कम से कम 5-6 हजार भैंस हो.
5-6 हजार
इसमें? और उधर भी है क्या?
हाँ, इधर भी है, उसके बाद ये साइड में भी है.
बाबा बाबा, हा हा तो तिकडं त्या साईडला पण आहेत मासे. हो सब
सब मिला के 5-6 हजार है ना?
हाँ, 5-6 हजार भैंस.
बाबा. चला, अशा प्रकारे मस्त आहे की आपण पोहोचलेलो आहोत नायगावला. आणि इथे आपल्याला मस्त आहे की आता निकिताचा माणूस आहे, इकडे मी आहे, इकडे ये आहेत सोबत. आणि आता हरेश दादा आणि दादाचा मित्र आपल्या गाडी लावायला गेलेला आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया निकिता कशी काय नटलेली आहे ते आणि कशी काय हालत होते ते. चल चल. अशा प्रकारे अभ्यास करायला घेतलेला आहे. Autograph please,
हा
autograph please.
अरे तुला माहित आहे का याच्यात काय काय माहित आहे का काय काय?
पावदून.
तेच माहिती फक्त. आणि हे वडे आहेत तिथे. चला जेवूया. तर अशा प्रकारे मस्त की जेवण वगैरे करून झालेलं. आता आम्ही निघालोय घरी जायला. माहित नाही घरी जायला किती वाजतील ते. घणसोलीला जायचं होतं आपल्याला, कोपरखैरण्याला, हल्दीला, तिकडे पण नाही जाता आलं. निळजे गावात पण आपली मस्तपैकी वेताळेश्वर मंदिराची पूजा होती, तिकडे थोडंसं जाऊन आली मी. तर चला आता आपण निघूयात घरी आणि बघूयात आता आता अजून काय.
आता फक्त 600 राहिले, 600 आणि 550.
काय कॅप्चर करते?
बोला ना तुम्ही, तुमचं काय चाललं दोघांचं बोला.
आम्ही खेळतो गेम, आता 3 तास लागतील घरी जायला अजून.
3 तास लागतील म्हणून आता गेम खेळायला घेतलं. बाबा काय काय उद्योग चालले ना.
लग्न माग पडला एवढ्यात आपण महाबळेश्वरला पोहोचलो असतो माहिती आहे का?
ट्रिप झालीस ती कुठली तरी ना.
महाबळेश्वर ट्रिप नाही तर काय, ऍटलिस्ट वाईला जाऊन आलो असतो घरी.
बरोबर. मग आता काय विचार आहे तुमचा?
आता वाई बी नको, आता घरी जायची घाई लागली आता आपल्याला.
आता आता खरं तुम्हाला फिरायचं का अजून?
300च राहिले.
बस प्या मग, हेल्थ प्या, हेल्थ प्या.
रोशन.